नमस्कार बहिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र बहिणींनो. आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचं थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की लाडकी बहीण योजना बिग ब्रेकिंग न्यूज आहे. आता सर्व तारखा फेल झालेल्या आहे, या दिवशी मिळणार आहे तुम्हाला तीन हजार रुपये. तर बघा, तुम्ही भरपूर अशा बहिणींनो व्हिडिओ बघितले असतील की आता हप्ता मिळणार आहे, मग हप्ता मिळणार आहे, नेमका हप्ता तुम्हाला कधी मिळणार आहे, नेमके पैसे कधी मिळणार आहे, हे सर्व काय सांगतो तर ते तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला ते बघत राहायचं आहे. त्याच्यानंतर पोस्ट बँकमध्ये पैसे येणार नाही आहे, तर कुठल्या म्हणजे कोणाच्या खात्यामध्ये पैसे येणार नाही, तुमचं जर का पोस्ट बँकमध्ये खातं असेल, अकाउंट असेल तर कुठल्या म्हणजे खात्यामध्ये पैसे येणार नाही, कोणाच्या येणार नाही, ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहायचा आहे. व्हिडिओ याच्यासाठी शेवटपर्यंत बघा की सर्व माहिती तुम्हाला व्यवस्थित समजेल आणि तुम्हाला लाडक्या बहिणी जे काही योजना आहे याच्याविषयी नंतर कुठलाच व्हिडिओ बघण्याची गरज पडणार नाही आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवट शेवटपर्यंत आणि व्यवस्थित तुम्हाला बघायचा आहे. ठीक आहे, तर चला आता आपण कोणताही वेळ न वाया घालवता सरळ सरळ व्हिडिओला सुरुवात करूया. पण तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून बघा जे काही केंद्र शासनाच्या असू द्या किंवा राज्य सरकारच्या असू द्या, नवीन नवीन ज्या काही योजना आहे आपल्या, त्या योजना मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम इथे तुम्हाला करणार आहे. ठीक आहे, तर चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आता मेन आपण आपल्या मुद्द्याकडे येऊया, ती म्हणजे तो मुद्दा असा आहे की आता सर्व तारखा फेल झालेल्या आहे आणि कोणत्या दिवशी तुम्हाला तीन हजार रुपये मिळणार आहे. तुम्हाला सांगतो की एकंदरीत आपल्याला नोव्हेंबरपर्यंतचे सर्व हप्ते आपल्या बहिणींना मिळाले आहे. कुठल्या बहिणींना मिळाले नोव्हेंबरपर्यंतचे सर्व हप्ते, तर ज्यांनी ऑनलाईन केलं होतं अगोदर त्यांना मिळालेले आहे. आता ते काय सांगत नाही मी, काय जे तुम्हाला सात साडेसात हजार रुपये भेटले असतील ते सर्व बहिणींना जवळपास मिळालेले आहे. आणि त्याच्यानंतर एकंदरीत मी सांगतो जे काही मागचे हप्ते ज्या बहिणींना एकही हप्ता मिळाला नव्हता आणि त्यांनी ऑनलाईन केलेलं होतं तर त्या बहिणींनासुद्धा आत्ता आता असे हप्ते मिळत आहे. आता ज्या काही मी व्हिडिओ टाकतो त्याच्याखाली कमेंटमध्ये आहे, मला कालसुद्धा एक मी माझा नंबर देत असतो प्रत्येक व्हिडिओमध्ये, तर कालसुद्धा एका बहिणीने मला मॅसेज केला होता की म्हणे सर माझे पैसे आलेले आहे. म्हणे कुठले पैसे आले, तर ते जे काही तुम्हाला पहिल्यांदा भेटले होते ज्या बहिणींना आणि त्या बहिणी त्या बहिणीला पहिले पैसे आलेले आहे. पण एकंदरीत आता जो काय बहिणींनो इथं डिसेंबरचा वगैरे जो काय हप्ता असेल आपला डिसेंबरचा आणि जानेवारीचा, तो हप्ता आता एक एकत्र तुम्हाला भेटणार आहे. तो कधी भेटणार आहे मी तुम्हाला सांगतो. तर तो हप्ता आता तुम्हाला तीन हजार रुपयाचा मिळणार आहे आणि तो हप्ता कोणाला मिळणार आहे, तर ज्या बहिणीने ऑनलाईन केला आहे त्या बहिणींना, तर तो हप्ता जानेवारी महिन्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे. आता तुम्हाला सांगतो हा हप्ता तीन हजार रुपयाचा असणार आहे, म्हणजे दीड हजार रुपये प्रति हप्ता तुम्हाला इथे मिळणार आहे, म्हणजे महिन्याला दीडच हजार मिळणार आहे. आता तुम्ही माणसाने एकवीसशे कधी होणार आहे, तर ते जे अर्थसंकल्प वगैरे त्याच्यामध्ये अर्थ खात्याकडून मंजुरी वगैरे आल्याच्या नंतर एकवीसशे रुपये सुद्धा हप्ता इथे सरकार आपल्या आपल्या बहिणींना देणार आहे. पण एकंदरीत सध्याच्याला जानेवारी महिन्यामध्ये तुम्हाला हा तीन हजार रुपयाचा हप्ता भेटणार आहे. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचं टेन्शन तुम्हाला इथे घ्यायचं नाही आहे. एकंदरीत बघा, भरपूर अशा बहिणी म्हणतात की हप्ता आला नाही आहे, हप्ता आला नाही आहे. तर इथे तुम्हाला तीन हजार रुपयाचा हप्ता हा जानेवारी महिन्यामध्ये भेटणार आहे. त्याच्यामुळे कोणाचे व्हिडिओ बघू नका, तुमचा अमूल्य वगैरे असा वेळ वायाला घालू नका. कोणी क रोजच्या रोज उठतंय सुटतं व्हिडिओ टाकतंय की हप्ता मिळणार आहे, हप्ता मिळणार आहे, आज मिळणार आहे, उद्या मिळणार आहे, आता सर्व तारखा फेल झाल्या, या तारखेला येणार आहे, त्या तारखेला येणार आहे. असलं कुठल्याही पद्धतीचं म्हणजे सरकार कोणत्या जो काही व्हिडिओ क्रिएटर राहतो त्याला काय म्हणजे जी आर वगैरे तर पाठवत नाही सरकार त्यांना. तर एकंदरीत मला सांगायचा उद्देश एकच आहे, तुमचं की जो काय नोव्हेंबर आणि डिसेंबरचा सॉरी डिसेंबर आणि जानेवारीचा हे जे काय दोन हप्ते आहे हे तीन हजार रुपये भेटणार आहे तुम्हाला. तर हे कोणत्या महिन्यात भेटणार आहे? हे जानेवारी महिन्यात भेटणार आहे. अजून एक गोष्ट म्हणजे ज्या बहिणीला आतापर्यंत एकही रुपया भेटला नाही, म्हणजे खडक्या पण भेटला नाही आहे, शेजारचेला आले पण मला नाही आले, अशी पण भरपूर गोष्टीचे भरपूर गोष्टी झाल्या, त्या बहिणींना सुद्धा एकंदरीत सर्व हप्ते एकंदरीत एकत्रच मिळेल. पण शक्यतो जवळपास ज्या बहिणींना एकही हप्ता भेटला नव्हता त्या बहिणींना नोव्हेंबरमध्येच, म्हणजे अर्थात माझं मला वाटतं नोव्हेंबरच्या एंडिंगला किंवा आपल्या डिसेंबरच्या फर्स्ट वीकमध्येच त्या बहिणींना पैसे आले. कारण मला स्वतः त्या मेसेज केला की thank you sir, पैसे आले वगैरे, मला मेसेज त्यांचे येतच असतात. ठीक आहे, हे एकंदरीत तुम्हाला समजलं असेल. आता आता दुसरी गोष्ट अशी आहे बहिणींनो, ती की म्हणजे पोस्ट बँकमध्ये पैसे येणार नाही आहे. आता तुम्हाला सुद्धा प्रश्न पडला असेल बहिणींनो की पोस्ट बँकमध्ये का पैसे येणार नाही आहे. तर आता मी तुम्हाला सांगतो मी हे कशामुळे टाकलं की पोस्ट बँकमध्ये पैसे येणार नाही आहे. तर एकंदरीत जे काय मागचे हप्ते आहे साडेसात हजार रुपये, जे काही ज्या बहिणींना एकही हप्ता मिळाला नव्हता तर त्या बहिणींना आता आपला नोव्हेंबरच्या एंडिंगमध्ये आणि डिसेंबरच्या फर्स्ट वीकमध्ये त्या बहिणींना साडेसात हजार रुपये वगैरे हप्ता भेटला, पण काही बहिणींना भेटला नाही. तर त्याचं कारण असं होतं की पोस्ट बँकमध्ये का पैसे येणार नाही आहे, तर ज्या बहिणींचं खातं ज्या बहिणींचं खातं हे आपल्या आधार कार्डशी संलग्न नाही आहे त्या बहिणींना इथे पोस्ट बँकमध्ये सुद्धा पैसे येणार नाही आहे. मग त्यासाठी तुम्हाला काय करावे लागेल, जर का तुमचं खातं हे जर का तुमचं अकाउंट आहे हे जर का लिंक नसेल, आपल्या भाषेत सांगायचं झालं म्हणजे लिंक नसेल आधार कार्डशी, तर त्या बहिणींना सुद्धा पोस्ट बँकमध्ये पैसे येणार नाही आहे. त्याच्यामुळे अजूनही तुमच्याकडे वेळ आहे, अजूनही तुमची वेळ गेलेली नाही आहे. बहिणींनो, जर का तुमचं खातं हे पोस्ट बँकच्या म्हणजे आधार कार्डशी लिंक नसेल, अपडेट तुम्ही केलेलं नसेल अर्थात, तर ते अपडेट नक्की करून घ्या. तुम्हाला पैसे जे काही जानेवारीमध्ये भेटणार आहे तीन हजार रुपये ते भेटायला तुम्हाला इथे अडचण येणार नाही आहे. एकंदरीत सर्व माहिती तुम्हाला समजली असेल आणि आता तरी मला वाटतंय की तुम्हाला लाडक्या बहिणीविषयी कुठलाही व्हिडिओ बघण्याची गरज नाही आहे. बघा, पाच मिनिटाचा व्हिडिओ होता, पैसे कधी येणार आहे हे स्वतः तुम्ही जे काही आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस सर यांनी स्वतः सांगितलेलं आहे की तुम्हाला इथे जानेवारीमध्ये पैसे इथे भेटणार आहे. त्याच्यामुळे काय मला जास्त शिल्लक सांगायची गरज नाही आहे, पैसे भेटणार आहे, पैसे कुठेही जाणार नाही आहे. तर हे आपले राज्याचे उपमुख्यमंत्री आहे माननीय श्री एकनाथ शिंदे सर, तुम्हाला सुद्धा माहीत असेल. एकंदरीत सर्व काही माहिती तुम्हाला इथे समजली असेल बहिणींनो. आशा करतो की संपूर्ण माहिती तुम्हाला समजली असेल. परत एकदा जाता जाता सांगतो, चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.
केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या आणि एकदम खरीखुरी माहिती आपल्या चॅनलवरती तुम्हाला भेटत जाईल. फेकाफाकी आपल्याकडे चालत नाही, खोटं नाटं आपल्याकडे चालत नाही. जी काय जी काय माहिती आहे ती तुम्हाला ॲक्युरेट मिळत जाईल. ठीक आहे, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.